नमस्कार, मी Harshal Bhagwat, अध्यापक, शांतिनिकेतन, कोल्हापूर. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु ल देशपांडे यांच्या व्यक्ती आणि वल्ली यामधील अंतू बर्वा या व्यक्तिरेखेचं अभिवाचन आज मी आपल्यासमोर करणार आहे. रत्नागिरीच्या त्या मधल्या आळीमध्ये लोकोत्तर पुरुष राहतात. देवाने ही एक माणसांची निराळीच घडण केलेली आहे. त्यांच्यात रत्नागिरीच्या लाल चिऱ्याचे, नारळा फणसाचे, खाजऱ्या आळवाचे आणि फट म्हणता प्राण कंठाशी आणणाऱ्या ओल्या सुपारीचे गुण अगदी एकवटून आले. अंतू बर्वा हा याच मातीत उगवला आणि पिकला. समोरासमोर अंतूला कोणी अंतू म्हणत नाही, पण तो उल्लेख मात्र सहसा एकेरीच. किंबहुना कोकणातली एकूणच मंडळी सगळी एकवचनी, पण अंतूला संबोधन मात्र अंतू शेठ असं होतं. त्यांची आणि माझी पहिली भेट ही बापू हेगिष्टाच्या दुकानात झाली. मी सिगारेटी घ्यायला गेलो होतो आणि केसरीच्या मागून अर्धा दस्ती काळाचा चष्मा कपाळावर घेऊन अंतू शेटनी तडक प्रश्न केला होता, वकील साहेबांचे जावई ना? हो हो, झटक्यात ओळखलं मी. बसा बसा. अहो बापू, जावई बापूंना चहा मागवा. हा एकदम इतक्या सलगीत आलेला म्हातारा कोण हे मला कळेच ना, पण अंतू शेटनीच खुलासा केला, तुमचे सासरे दोस्त हो आमचे, सांगा त्यांना अंतू बर्वा विचारित होता म्हणून. ठीक आहे, केव्हा आलात पुण्याहून? परवाच आलो. बरोबर, देवाळसण असेल, मागा चांगली फोर्ड गाडी काय. <laughs> तुमचे दोस्त आहेत ना, तुम्हीच सांगा. वा, अहो पुण्याचे तुम्ही, बोलण्यात ऐकणार काय आम्हाला? मग मुक्काम आहे की आपली फ्लाईंग व्हिजिट? नाही, मी आपला 2-3 दिवसांनी जाईन. उत्तम, थोडक्यात गोडी असते. त्या सड्यावरच्या कसबकर वकिलाच्या जावयासारखे करू नका हो. त्याला 6 महिने तळ ठोकला, शेवटी कसबकर वकिलान एक दिवस खळं सारवायला लावले त्यास. जास्त दिवस जावई राहिला की तो दशमग्रह होतो. कसे? बरोबर आहे, बरोबर आहे. तेवढ्यात अंतू शेटनी मागवलेला चहा आला. घ्या. अंतू शेटनी माझ्या हातात कप दिला आणि त्या चहावाल्या पोराला, रत्नागिरीच्या समस्त माशी तूर्तास गाभण काय रे जंप्या आ, असं म्हणून जाता जाता चहाच्या रंगावर शेरा मारला आणि बशीत चहा ओतून फुर्र फुर्र करून फुंकायला सुरुवात केली. वास्तविक त्या पोराला चहात दूध कमी आहे हे सरळ सांगता आलं असतं, पण अंतू शेटचंच काय तर साऱ्या आळीचं बोलणंच दीर्घ.
वर्षा दोन वर्षातून एखादी फेरी रत्नागिरीला घडत असे, पण दर फेरीत मात्र एखादा मेंबर गाळल्याचं कळायचं. अहो दामू काका दिसले नाहीत कुठे? कोण? दामू ने ना, तो चैनीत आहे. वरती रंभा त्याच्या टकलावर तेल थापते आणि उर्वशी पंख्यान वारा घालते म्हणतात. म्हणजे? अहो म्हणजे म्हणजे काय वाघाचे पंजे. दामू नेण्याची रत्नागिरीन झाली हो बदली, असं म्हणत अंतुशेटनी आकाशाकडे बोट दाखवलं. अरे अरे अरे, कळलं नाही हो मला. अहो कळणार कसे? दामू नेना चचला म्हणून रेडिओत का बातमी सांगणार आहेत? केसरीत आला होता, गृह्य संस्कार, मन मिळाऊ, प्रेमळ व धर्मपरायण होते वगैरे. छापणारे काय काय द्याल ते छापतील. अहो दामू नेना कसला प्रेमळ, ताटीवर आडवा पडला होता तरी कपाळावरची आठी तशीच. एका रात्री उकडते म्हणून घरात खळ्यात झोपला तो तिथेच संपलेला आढळला पहाटे. पुण्यवान माणूस हो. गतवर्षी आघाडीच्या दिवशी गेला वैकुंठलोकी. रत्नागिरीस दोन पालख्या निघाल्या, एक विठोबाची, दुसरी दामू नेण्याची. आषाढात तो गेला आणि विजयादशमीला आपल्या दत्तू परांजप्यांचे उल्लंघन केलं नीत. अवघ्या देहाचे सोने झाले. इजा झाला बीजा झाला, आता तिजाची वाट पाहतोय. मिश्किलपणाने खांदा उडवीत अंतुशेठ म्हणाले. उन्हाळ्यात कुठली तरी मुंबईची दुय्यम नाटक कंपनी झापाच्या थिएटरात एकच प्लॅन घेऊन आली होती. संच जेमतेमच होता. पहिला अंक संपला. अंतुशेठ फरकापल्याला मॅनेजरशी चर्चा करीत होते. कशी काय गर्दी? ठीक आहे. प्लान तर मोकळाच दिसतोय. सोडता काय अर्ध्या तिकिटात? छे छे. अहो छे छे म्हणून झेटकताय काय पाल झेटकल्यासारखे? पहिला अंक ऐकला इथूनच मी. तुमच्या सिंधूच्या पाट्यात काही दम दिसत नाही आहे. लागे हृदय हुरहुर म्हणजे अगदी पिचकवणी वाटलं नी. मॅनेजर जरा उखडले. आग्रह नाही आमचा, तुम्ही नाटक बघायला या असा. अहो गावात तर आग्रहाचे बोर्ड टांगलेत आणि काल घरोघर जाहिरातीचे अक्षर देखील घेऊन हिंडत होते बँडवाले तुमचे. अहो एवी तेवी रिकाम्या खुर्चीला नाटक दाखवायचे तर चारण्यात जमवा. चारण्यात दाखवायला काय बंग डोंबाऱ्याचा खेळ आहे काय? अहो तो बरा, आधी तो खेळ दाखवतो आणि मग थाळी फिरवतो. तुम्ही तसे करा. पुढचं कशी या तेजोपदाला जमले फक्कड तर थाळीत चाराणे जास्त टाकीन. बाजूची मंडळी हसली आणि मॅनेजर आणखी उखडले. काही कारण नसताना आपल्या मताची एक पिंक टाकून अंतुशेठ निघून गेले. बाकी अशा दिवस रात्र पिंका टाकीतच त्यांचं आयुष्य गेलं.
पहाटे 5ला ST स्टँडवर अंतुशेठची "जावई बापू" अशी खणखणीत हाक ऐकू आली. मी चकितच झालो. अंतुशेठनी वैद्याच्या पुडीसारखी एक पुडी माझ्या हातात दिली. तुमचा विश्वास नाही ठाऊक आहे मला, पण पुडी असू द्या तुमच्या खिशात. विश्वेश्वराचा अंगार आहे हो. विमानातून जाणार कळलं. एवढी पुडी काय जड नाही खिशाला. ST सुटली आणि अंतुशेटनी आमच्या कुटुंबियांबरोबर सदरा वर करून आपले म्हातारे मिचमिचे डोळे पुसले. तेवढ्या अंधुक प्रकाशात त्यांचं ते खपाटीला गेलेलं पोट चटकन माझ्या डोळ्यावर आघात करून गेलं. कोकणातल्या फणसासारखीच तिथली माणसं देखील खूप पिकल्याशिवाय गोडवा येत नाही त्यांच्यात. धन्यवाद.